जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज अगदी बेसिक असणाऱ्या विषयावरती आपण व्हिडिओ बनवत आहोत, तो म्हणजे सवाष्ण जेवण किंवा सुवासिनी पूजन, सुवासिनी भोजन. मुळामध्ये श्रावणामध्ये असणारे ज्योतीचे शुक्रवार असो, नवरात्रामध्ये असणारा कुळधर्म कुलाचार असो किंवा या ठिकाणी आसरा मातेची पूजा असो, या सर्व प्रसंगांमध्ये आपल्याला सुवासिनी पूजन करायचं असतं. या सुवासिनी एखाद्या वेळेला कुमारिका स्वरूपामध्ये सुद्धा पूजल्या जातात. महिला लग्न झालेल्या असतील तर त्यांना त्या ठिकाणी सुवासिनी तर म्हटलंच जातं. परंतु सुवासिनी जेवणामध्ये आपण कशा पद्धतीनुसार त्या ठिकाणी सुवासिनींचा मानपान केला पाहिजे याची बऱ्याच महिलांना पूर्णपणे माहिती नाही असं माझ्या काही अंशी लक्षात आलं. झालं असं की जेव्हा आम्ही गुरुदीक्षा म्हणजेच ज्ञानमाळ विधी करतो, त्या विधीमध्ये 5 सुवासिनींना भोजन द्यायचं असतं. हा विधी 1.25 महिन्यानंतर साधकाने स्वतःच्या घरी करायचा असतो. हा विधी करायला जेव्हा मी सांगतो की तुमच्या घरी तुम्ही 5 सवाष्ण महिलांना भोजन घाला, त्यावेळेला बरेच साधक किंवा उपासक, दीक्षा घेणारे दीक्षार्थी मला प्रश्न विचारतात, सर किंवा भाऊ, सुवासिनी नेमक्या घालायच्या कशा? मग मी विचारतो, तुम्ही आतापर्यंत कधी घातल्या नाहीत का? तर त्या सांगतात की नाही सर, माझी सासू घालत होती, आजच सासू घालत होती, मावशी घालत होती, माझी आई घालत होती, मला आत्तापर्यंत कधी सुवासिनी जेवण घालायचं काम पडलेलंच नाही. आणि हा अतिशय महत्त्वाचा कुलधर्म असल्यामुळे, कुलाचार असल्यामुळे आज ह्या विषयावरती मी व्हिडिओ बनवत आहे. तसं औपचारिक कारणसुद्धा माझ्याकडे आहे. श्री आई भवानी मिरवणूक उत्सव 2025च्या सुवासिनी जेवणाचा या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेच्या माझ्या माननीय मुख्याध्यापिका आणि इतर सर्व अध्यापिका यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. तर यांच्या सुवासिनी जेवणासाठी आपण या ठिकाणी ताट कसं भरायचं किंवा त्याच्यामध्ये काय काय असलं पाहिजे ह्या सर्व गोष्टी आता आपण दाखवूया. चला तर मग या ठिकाणी ताटामध्ये जो काही स्वयंपाक असेल तो आपण भरून ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपण अगदी खीर चपाती किंवा पुरणपोळी किंवा डाळ भाजी जे असेल, सुवासिनी जेवणासाठी हाच मेनू पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा मानपान नसतो. परंतु जे काही आपण सागरसंगीत तयार केलेलं असेल ते आपण ताटामध्ये भरून घेतलेलं आहे. ताटाच्याच पाठीमागे आपण आसन टाकलेलं आहे, हे सुवासिनींना बसण्यासाठी आहे. ताटाच्या भोवती आपण सुबक अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे, कारण रांगोळीशिवाय ताटाला त्या ठिकाणी शोभासुद्धा नाही. याबरोबरच पिण्याच्या पाण्याचा ग्लास भरून ठेवलेला आहे आणि त्याच्याच बाजूला आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे. आता बऱ्याच घराण्यांमध्ये पद्धत आहे की सुवासिनी जेवायला बसल्यावर त्यांच्यासमोर अखंड दिवा लावतात. अखंड दिवा हा त्या ठिकाणी लक्ष्मीचं, बरकतीचं प्रतीक मानण्यात येतो. अशा पद्धतीनुसार ताट भरून झाल्यानंतर त्याच ताटाच्या समोर या ठिकाणी एका पात्रामध्ये मी घेतलेला आहे ब्लाऊजचा पीस, त्यावरती थोडेसे तांदूळ, त्यामध्ये हे एक खणी सामान घेतलेलं आहे. म्हणजेच त्यामध्ये बघा ही असणारी खारीक आहे, खोबऱ्याचा तुकडा आहे, एक हळकुंडाचा तुकडा आहे, बदाम आहे आणि सुपारी आहे. याबरोबरच 11 रुपये दक्षिणा, 11 असेल, 21 असेल, 51 असेल, 101 असेल, आपल्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा आपण ठेवायची असते.
त्याबरोबरच पानाचा विडासुद्धा त्या ठिकाणी मी या ओटीसोबत ठेवून घेतलेला आहे. आणि सुवासिनींना केसामध्ये माळण्यासाठी जगदंबेला जसा गजरा प्रिय आहे तसाच पद्धतीचं स्वरूप सुवासिनींमध्ये मानून आपण गजरासुद्धा ठेवलेला आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही ताटाचा पूर्ण देखावा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की समोर त्या ठिकाणी ओटी आहे, ओटीवरती विडा आहे, दक्षिणा आहे, गजरा आहे, त्या पाठीमागे तर सागर संगीत ताट आहे, त्याच्याच पुढे सुवासिनींचं आसन आहे, आसनाच्या बाजूला दिवा लावलेला आहे, सागर संगीत पद्धतीची रांगोळी सुद्धा काढलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्या सर्व सुवासिनी माता बहिणी जेवणासाठी बसलेले आहे. तर या ठिकाणी आता सुवासिनींना हळद आणि कुंकू लावून त्यांना आपण भोजन सुरू करावं अशी विनंती करणार आहोत. या ठिकाणी सर्व सुवासिनी मातांना हळदी कुंकाचा मान देऊन त्यांना भोजन सुरू करावं अशी विनंती करण्यात येत आहे. आणि आणखीन महत्त्वाचा एक सांगायचा विषय तो म्हणजे सुवासिनींच्या ताटामध्ये केव्हाही मीठ वाढू नये. हे बऱ्याच जणांना माहिती नसेल कदाचित, कारण जेव्हा आपण सुवासिनी भोजन घालतो ते जगदंबेच्या नावाने किंवा कुठल्या तरी दैवताच्या नावाने असतं आणि धर्मशास्त्रानुसार कुठल्याही देवाच्या पात्रामध्ये आपण मीठ वाढू नये. मीठ वाढल्यामुळे देवावरती त्या मिठाचं कर्ज चढतं असं म्हटलं जातं. त्यामुळे देवाच्या नैवेद्याच्या पात्रामध्ये केव्हाही मीठ वाढलं जात नाही. त्याचप्रमाणे सुवासिनीसुद्धा ज्या जगदंबेचं स्वरूप आहे, नवदुर्गांचं स्वरूप आहे, त्यामुळे सुवासिनी भोजनाच्या ताटामध्ये सुद्धा मीठ वाढू नये. हा, मिठाची एखादी वाटी आपण सोबत ठेवून द्यावी. ज्या सुवासिनीला हवं असेल त्या त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्या शाकामध्ये, त्या भाजीमध्ये मीठ घेतील, परंतु ताटामध्ये मात्र वाढताना आपण सुरुवातीपासून मीठ वाढू नये. हा सुद्धा एक सुवासिनी जेवणाचा महत्त्वाचा नियम असतो. आणि ज्या वेळेला सर्व सुवासिनी मातांना त्या ठिकाणी हळदी कुंकाचा मान दिला जातो, त्यानंतर प्रत्येक सुवासिनी मातेचं दर्शन सुद्धा घ्यायचं असतं. तर या ठिकाणी घरातील ज्येष्ठ म्हणून त्या ठिकाणी माझी पत्नी आणि त्यासोबतच आमच्या संस्थांचे उपाध्यक्ष हे त्या ठिकाणी सुवासिनी मातांच्या पात्राला नमस्कार करत आहेत. अशा पद्धतीनुसार हा सुवासिनी भोजनाचा छोटेखानी कार्यक्रम होता. आणि यामध्ये ज्या पद्धतीनुसार मी पद्धत दाखवली अगदी त्याच पद्धतीनुसार तुम्ही सुद्धा तुमच्या घरी सुवासिनी जेवण घालावं, सागरसंगीत पद्धतीनुसार करावं. असं म्हणतात की सुवासिनी जेवणामधून ज्या सुवासिनींची आत्मा तृप्त होते तर तो घास किंवा ती तृप्ती थेट दैवतापर्यंत, जगदंबेपर्यंत पोहोचते. त्यामुळेच कुमारिका भोजन असेल किंवा सवाष्ण जेवण असेल यांना फार मोठं महत्त्व आपल्या धर्मशास्त्राने दिलं आहे. या ठिकाणी मी सर्व सुवासिनी मातांना विनंती करतो की तुम्ही पहिला घास घ्यावा. आई राजा उदे उदे.
सदा आनंदीचा.